या तिघींच्यामध्ये वाचन संस्कृतीमधून पुस्तकांची ओळख करून देणाऱ्या तिघींच्यामध्ये माझी निवड केल्याबद्दल मी प्रथम कार्यकारिणीचे अध्यक्षांचे आभार मानते. या स्वातंत्र्य लढ्यामध्ये क्रांतिकारकांचे योगदान किती मोठ्या प्रमाणामध्ये आहे हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. पुढच्या महिन्यामध्ये स्वातंत्र्य दिन येतोय आणि ते स्वातंत्र्य मिळवण्यासाठी या सर्व स्तरावरून प्रयत्न झाले आणि मोठ्या स्वातंत्र्य संग्रामानंतर आपल्याला हे स्वातंत्र्य उपभोगायला मिळाले. आज आपण मोकळा श्वास घेतोय, व्यक्ती स्वातंत्र्य आपल्याला मिळालेलं आहे आणि त्यामुळे आपण आज मनसोक्त नागरी जीवन जगतो. आपल्याला कोणाचं भय नाही. आता बाकीची भय ती सोडून द्या, पण स्वतंत्रपणे आपल्या आपल्या नगरामध्ये वावरताना आपल्याला एक प्रकारचं निर्धास्तपण आहे. कोणाची टांगती तलवार आपल्या डोक्यावर नसते आणि हे स्वातंत्र्य आपल्याला मिळवून देणारे जे क्रांतिकारक आहेत त्यांचे आपण धन्यवाद मानायला पाहिजे. आणि त्या सर्व क्रांतिकारकांच्या मध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांचं किती योगदान आहे, जणू काही ते या सर्व क्रांतिकारकांचे मेरुमणीच आहेत असं आपल्याला म्हणायला पाहिजे. आता ह्या क्रांतिकारकांचा विचार करत असताना, त्यांना एवढं मोठं योगदान देत असताना त्यांच्या कुटुंबियांची काय अवस्था त्या त्या काळी होत होती असा विचार मनामध्ये सारखा येतो. आणि हा विचार करत असताना अगदी अनवधानाने त्या शीर्षकाची उत्सुकता मला वाटली म्हणून मी एक पुस्तक मला वाचायला मिळालं. शैलजा राजे यांचं तुळशीपत्र ही कादंबरी माझ्या वाचनात आली आणि मग ती पूर्ण कादंबरी मी जवळजवळ दोन दिवसामध्ये वाचून काढली. असं मी म्हणणार नाही की घेतली सुरुवात आणि अगदी शेवट करूनच मी थांबले असं आपल्याला करता येत नाही. त्या दोन दिवसामध्ये मी ही कादंबरी वाचली आणि मला एक इतकं असं आतून हल्ल्यासारखं झालं. हृदयस्पर्शी पुस्तक, हृदयस्पर्शी कादंबरी काय असते याचा प्रत्यय ही तुळशीपत्र नावाची कादंबरी वाचताना मला आलं. आणि आपोआपच या संपूर्ण क्रांतिकारकांच्या संसाराची, त्यांच्या कुटुंबाची काय त्या त्यावेळेला काय हालत होत असे याचं एक प्रकारे मासलेबेक उत्तरही आपल्याला मला मिळालं. तर ही कादंबरी आहे ती शैलजा राजे यांनी लिहिलेली आहे.
या कादंबरीचं निवेदन जे आहे ते स्वतः येसुवहिनी म्हणजे बाबाराव सावरकरांच्या पत्नी येसुवहिनी या स्वतः प्रथम पुरुषी एकवचनी आपण म्हणतो ना, त्या पद्धतीनं त्या स्वतः आपली कथा सांगतात. आणि ते पूर्ण मी असं अनुभवलं, माझ्या आयुष्यामध्ये असं झालं, असंच वर्णन त्याच्यामध्ये आहे. यातले पात्र जी आहेत ती पात्र कादंबरीची मुख्य पात्रही आहेत आणि मला असं वाटतं सगळीच पात्र बऱ्यापैकी मुख्यच आहेत, त्यात दुय्यम पात्र असं नाहीच आहे. स्वतः येसुवहिनी आहेत, बाबाराव सावरकर आहेत, स्वातंत्र्यवीर सावरकर तर आहेतच, त्यांच्या पत्नी माई सावरकर आहेत. या बाबाराव सावरकर, बाळ सावरकर आणि तात्याराव सावरकरांचे वडील अण्णा सावरकर हे पण त्याच्यामध्ये आहेत. ही सगळी पात्र इतकी सुंदर रंगवलेली आहेत. त्या सगळ्या व्यक्तिरेखा वाचत असताना काय माण माणसं होती ती त्या काळातली असं वाटून जातं. या वातावरण एक प्रकारचं निर्माण केलेलं आहे शैलजा राजे यांनी, की पूर्ण कादंबरी वाचत असताना जणू काही आपण वर्तमानाचं भान सुटून त्या काळामध्ये वावरतोय की काय असं आपल्याला वाटतं. इतकं परिणामकारक वातावरण या कादंबरीमध्ये रेखाटलेलं आहे. त्या काळातल्या पतिभक्तपरायण स्त्रिया, त्यांचं नवऱ्यासंबंधीचं संबोधन, इकडची स्वारी, आत्ताच येणं झालं वगैरे वगैरे जे आहे ते आत्ता आपण ऐकत नाही. आता वेगळंच संबोधन असतं, ते सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे. तर या प्रकारचं वातावरण, ब्रिटिशकालीन वातावरण, किती बंधनं होती, कसं लपून छपून काम करावं लागत होतं, हे सगळं वातावरण अतिशय परिणामकारक भाषेमध्ये शैलजा राजे यांनी या कादंबरीमध्ये अतिशय सुंदरपणे रेखाटलेलं आहे. आता या पात्र आपण बघितली, वातावरण बघितलं, निवेदन बघितलं, आता कथानकाकडे आपल्याला वळायचं आहे. या येसुवहिनी म्हणजे बाबाराव सावरकरांच्या पत्नी, आता मी सांगितलेलंच आहे. त्यांचं संपूर्ण बालपण त्र्यंबकेश्वरी गेलं. अगदी वीस पंचवीस माणसांच्या एकत्र कुटुंबामध्ये त्यांचं अत्यंत सुखाने बालपण गेलं आणि त्यामुळे ते सुखाने बालपण गेलंच, पण संस्कार पण उत्तम पद्धतीने त्यांच्यावर करण्यात आलेले होते. आणि त्या संस्काराचं काय मोल असतं हे पुढच्या त्यांच्या पूर्ण आयुष्यातून आपल्याला उलगडत जातं की बालपणी जे विचार बिंबवले जातात त्याचे पुढे कसे परिणाम होतात, सोशिकपणा कसा येतो, कितीही वादळं आली, कितीही संकटं आली तरी ती कशी पेलली जातात आणि एकनिष्ठपणे कसं राहिलं जातं, हे या सगळ्या ह्याच्यातून आपल्याला कळतं.
त्या काळामध्ये बालविवाह होते, आपल्याला माहिती आहे. मुलींना पंधरा सोळा सतरा म्हणजे खूप झालं. आजकाल आपण म्हणतो सतराव्या वर्षी आमचं लग्न झालं, ते पण आपल्याला बालविवाह वाटतात. पण तो काळ असा होता की अकरा बाराव्या वर्षीच लग्न लावून दिलं जायचं. तसं या येसुवहिनींना अकराव्या वर्षी, अकरा बाराव्या वर्षीच त्यांचं लग्न झालं आणि त्या त्र्यंबकेश्वरहून भगूरला आल्या. भगूरच्या सावरकर घराण्यांमध्ये आल्या आणि ते घराणं म्हणजे जहागीरदार घराणं होतं. घरची सावकारी होती, उत्पन्न शेती वाडी उत्पन्न पुष्कळ होतं, कशाचीही ददात नव्हती. पण त्या जेव्हा आल्या सासरी, एक तर कसं पाठराखीण म्हणून आलेल्या होत्या, त्यांच्या काकू पाठराखीण म्हणून आलेल्या होत्या, पण घरामध्ये सासूबाई नव्हत्या. पण त्याची उणीव आपल्याला आश्चर्य वाटेल, त्यांच्या मामंजींनी म्हणजे सासरेबुवांनी अजिबात या सुनबाईला वय किती हो, अकरा बारा वर्षाचं वय, आता अकरा बाराव्या वर्षाच्या मुलीला आपण आजकाल काय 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 सांगतो, संसारिक गोष्टी सांगतो तरी का, नको तिला नको जळ लागायला, मग करायचंच आहे की. त्या मुलीची अशी लाडाकोडात वाढलेली, लग्न होऊन तर इकडं आली आणि संपूर्ण तिला स्वयंपाकघरातलं सगळं काही काम या मामंजींनी केलं, कारण ते अतिशय प्रेमळ मायाळू होते. ते तिला ना वडिलांच्या जागीच होते असं म्हणायला हरकत नाही. संप स्वयंपाकघरात ते स्वतः अत्यंत टाप टीप स्वच्छतेचे होते आणि त्यांनी सगळं काही या येसुबाईंना शिकवलं आणि त्या हळूहळू त्याच्यामध्ये तरबेज व्हायला लागल्या. काळ जात होता पुढे, मुलांची त्या काळामध्ये लग्न झाल्यानंतर पण शिक्षण व्हायचं आणि तसं शिक्षणही चालू होतं. दरम्यानच्या काळामध्ये सावरकरांनी मित्रमेळा ही संघटना स्थापन केलेली होती. मित्रांना एकत्र करून ते वेगवेगळे विचार त्यांच्यावर बिंबवायचे, परिस्थिती आजूबाजूची कशी आहे ते पटवून द्यायचे. मग मोठे होत होते हे तिघेही भावंड. आणि मग त्यानंतर सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकर पुण्याला गेले आणि त्यांचंही मित्रमेळ्याचं काम बाबाराव बघायला लागले आपल्या मित्रांच्या सहकार्याने. आणि तिथे गेल्यानंतर त्यांचा सावरकरांचा परिचय लोकमान्य टिळकांशी अगोदरही झाला असणारच आहे, पण ते जास्त जवळकीने आला. आणि मग तिथे परदेशी कपड्यांची होळी पेटवली गेली आणि ते लोण पुन्हा इकडे आलं. त्या दरम्यान नंतर असं काहीतरी विचित्र दैवयोग होता की या सगळ्या ह्याच्यामध्ये भगूरला प्लेगची साथ आली आणि पटापट उंदीर मरायला लागले, स्थलांतर करा स्थलांतर करा असं व्हायला लागलं. आता ह्यांना कळे ना, वडिलांना, त्या अण्णांना गाठ आली, तापानं फणफणून आले आणि त्या ह्याच्यामध्येच त्यांचं निधन झालं. आणि आता काय करावं, एवढा मोठा आधारस्तंभ कोसळून गेला, करावं काय? बाबाराव सावरकर आणि येसुवहिनींच्यावर संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी आली. घरचे देवसुद्धा हलवावे लागले. घरची ज्या देवीसमोर स्वातंत्र्यवीर सावरकरांनी प्रतिज्ञा घेतलेली होती ती अष्टभुजा गावातल्या खंडोबाच्या देवळामध्ये नेऊन ठेवावी लागली आणि यांना स्थलांतर करावं लागलं. पण त्याच वेळेला बाळ सावरकरांना सुद्धा प्लेगची बाधा झालेली होती. सुरुवातीला खंडोबाच्या देवळामध्येच ते थांबलेले होते. आता करायचं काय, सरकारचा तर वरवंटा कसा फिरतो आपल्याला माहिती आहे. आणि तेवढ्यात नाशिकवरून दातारांचे रामभाऊ म्हणून त्यांना भावासमान असणारे ते तिथे आले आणि ह्या सगळ्यांना बाळसकट या दोघांनाही त्यांनी नाशिकला आणलं. आणि त्याच्यातून बाळ हॉस्पिटलला ॲडमिट केलं, उपचार झाले आणि नंतर होते. पण घराचा आधारस्तंभ अण्णा सावरकर मात्र सगळ्यांना सोडून निघून गेले आणि ही कुऱ्हाड कोसळली की गाव त्यांना सोडावंच लागलं. तर अशा पद्धतीने हे सगळं चालू होतं. मित्रमेळ्याचं रूपांतर अभिनव भारतमध्ये झालेलं होतं. आणि त्या दरम्यान सावरकर विलायतेला गेले, पुण्याला गेले आणि नंतरच्या शिक्षणासाठी ते विलायतेला गेले. आणि मग तिकडून पुस्तकातून पिस्तुलं यायला लागली. बॉम्ब कसे तयार करायचे ह्याचं लेखन, याची माहिती असणारं लेखन इथे यायला लागलं. आणि हे सगळं लपवता लपवता येसुवहिनींची अगदी तारांबळ उडायला लागली. डोळ्यात तेल घालून हे सगळं त्यांना लपवून ठेवावं लागत होतं. कार्य तर चालूच होतं. त्यानंतर त्या सगळ्या धावपळीमध्ये त्यांचं स्वतःचं बाळ गेलं. त्यांनी मग त्याच्यातून त्या सावरल्या आणि त्यांनी तिथल्या भगिनी मेळा त्यांनी स्थापन केला. आणि त्या सगळ्या आपल्या जे जे क्रांतिकारक होते त्यांच्याच घरातल्या त्यांच्या स्त्रिया भगिनी वगैरे होत्या त्या या मित्र भगिनी मेळामध्ये दाखल झाल्या आणि सगळ्यांना त्यांनी स्वातंत्र्याचं महत्त्व पटवून द्यायला सुरू केली, स्वदेशीचं महत्त्व पटवून द्यायला सुरुवात केली. या काळामध्ये त्या त्यांना एकतर ते रामभाऊ दातार आणि स्वातंत्र्य कवी गोविंद कवी, आपण कधी नाव त्यांचं आपलं ऐकलं असेल तर माहीत नाही, पण त्यांची साथ ह्या येसुवहिनींना पुष्कळ प्रमाणामध्ये मिळाली. आणि त्यानंतर हे जे धागेदोरे आहेत ते पिस्तूल वगैरे प्रकरणाचे घरात, त्याचे सरकारला त्याचा पत्ता लागला, सुगावा लागला आणि मग साव बाबाराव सावरकरांना अटक झाली.
अटक झाल्यानंतर झडती पण आली, जप्ती म्हणतो ना आपण त्या पद्धतीने, आणि ती झडती विचित्र, मनाला अतिशय दुःखवेदना देणारी अशी ती झडती. जे काही मौल्यवान असेल ते ते पोत्यात कोंबून कोंबून ते घेऊन जायचे. देव्हाऱ्यातले देवसुद्धा चुकले नाही, बाकीचे चांदीचे वगैरे होते त्यांनी ते पोत्यात कोंबले कोंबले. आता देवांना आपण किती उच्च स्थानी देतो आणि ते कोंबावे लागले त्यांना, कोंबले त्यांनी त्या शिपायांनी. शाळीग्राम होता देव्हाऱ्यावर, त्याच्या ठिपऱ्या केल्या आणि ते उघड्या डेळ्यां उघड्या डोळ्यांनी या येसुविनींना बघावं लागलं. तर हे सगळं होतच होतं आणि या सगळ्या जखमेवर मीठ चोळणं म्हणजे काय हे आपल्याला कळतं की बाबाराव सावरकरांना हातापायामध्ये बेड्या ठोकून त्यांची नाशिकमधून धिंड काढ म्हणजे मिरवणूक काढण्यात आली. धिंड हा शब्द चुकला माझा. ती मिरवणूक काढली आणि लोकांना एक प्रकारची दहशत बसावी, बघा अशा प्रकारचं कार्य कराल तर ही तुमची अवस्था होईल, अशी दहशत बसवण्यासाठी बाबारावांना ती ती सगळी बेड्या ठोकून मिरवणूक. आणि कुणीतरी ह्यांना विचारलं तर सगळे मनावरचे घाव हे एक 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 त्यांना हे होत होते. बाळ गेलेलं, प्रकृती, खाण्या जेवणाच्या सगळ्यामध्ये गाव सोडलं, उत्पन्न घटलं की सगळे सगळी हेच होती, वाताहत म्हणतो आपण तशी, पुरेसं पोषण नाही, तब्येतीवर परिणाम झालेला, मनावरचे घाव शरीरावर उमटलेले. पण त्यांनी उत्तर दिलं नाही, मी माझ्या आमच्या स्वारीला त्या अवस्थेमध्ये बघू शकत नाही. त्या मिरवणुकीला त्या सामोऱ्या गे गेल्या म्हणजे ब पतिदर्शन हे किती पवित्र त्या काळामध्ये तर होतंच, आताही आहे, पण त्यांनी ते धाडस केलं नाही. आणि नंतर ज्या अंतिम त्यांना जो निकाल लागला की त्यांची शिक्षा जन्मठेपेची, ती शिक्षा कायम झाली आणि त्यांना अंदमानामध्ये पाठवण्यात आलं. पाठोपाठ स्वातंत्र्यवीर सावरकरांनाही अटक झाली, त्यांनाही दोन काळ्या पाण्याची, दोन जन्मठेपेची शिक्षा झाली आणि अंदमानलाच हे करायला लागलं. बाळ सावरकरांनाही अटक झाली, पण त्यांचेच काही पुरावे न मिळाल्यामुळे त्यांच्यावर सरकारला ठपका ठेवता आला नाही. अशा प्रकारचं हे सगळं आयुष्य मनामध्ये त्या स्वतः येसुईनी इतक्या पतिभक्त परायण होत्या की नंतर नंतर त्यांनी असा ध्यास घेतला की मला शेवटची इच्छा आहे माझी पतीचं दर्शन व्हावं. पण अंदमानला गेल्यानंतर त्यांनी बाळा सावरकरांनी खूप प्रयत्न केले की तिथेपर्यंत घेऊन जाऊ त्यांना वहिनींना आणि ते दर्शन त्यांना घ्यावं, पण ते काही साध्य झालं नाही. आजारी पडल्यांचा आजार बळावतच गेला आणि ध्यानी मनी त्यांना पतीच समोर आहे असंच वाटायला लागलं. आणि एक असा एक क्षण आला की ते जे मग पती उचंबळून आलं आणि दरवाजामध्ये ते येतायत असं वाटलं आणि मग त्यांच्या पायाशी आपली पुडी समर्पण करावी अशी एक तीव्र भावना झाली आणि मग त्यांचा आत्मा अनंतामध्ये विलीन झाला. तर थोडं आपण शीर्षकाबद्दल बोलूया. कादंबरीचं नाव आहे तुळशीपत्र. आता त्यांना पूर्वीच्या बऱ्याचशा स्त्रिया तुळशीला पाणी घातल्याशिवाय जेवायचे नाही. प्रदक्षिणा घालणं, दिवा लावणं, हळद कुंकू वाहणं हे फार होतं. आताही आहे, आता नाही आहे म्हणत नाही मी, पण ही तुळशीवर त्यांचं पहिल्यापासून प्रेम होतं. त्या ज्या वेळेला भगूरला आल्या नवीन लग्न होऊन, त्यावेळेला त्यांच्या सासूबाईंची तुळशी वृंदावन परसुदारातलं, घरामध्ये सगळे हे पुरुषच होते, ती एक नणंद होती, ती पण छोटीच होती, नऊ दहा वर्षाची. त्यामुळं ते तुळशी वृंदावनाकडे दुर्लक्ष झाल्यामुळे ते असंच पडून होतं. आणि ह्या मुलीचं तुळशीवर एवढं प्रेम की ती जरी काठी, नवी नवरी असलेली जरी काठी साडी नेसलेली ही मुलगी परसुदारी गेली आणि तिनं ते सगळं तुळशी वृंदावन पुन्हा एकत्र केलं. ते काय आतमध्ये काय दगड वगैरे असतील ते त्याच्यावर लिंपलं आणि ते एक रोप होतं तग धरून राहिलेलं ते तिथे रोवलं आणि मग कालांतरानं त्या रोपाला धुमारे फुटायला लागले. हा एक प्रत्यक्ष तुळशीचा अर्थ. आपण असं म्हणतो की तुळशीपत्र वाहिलं, ह्याच्यावर तुळशीपत्र वाहिलं म्हणजे सर्वस्वाचं दान केलं. तर ह्या क्रांतिकारकांच्याच घरामध्ये येसुवहिनी आल्यामुळे पूर्ण घरादारावर त्यांना तुळशीपत्र ठेवावं लागलं. आणि तिसऱ्या स्तरावरचा एक तुळशीपत्र याचा अर्थ असा की संसारावर तुळशीपत्र, तुळशी मातेवर प्रचंड प्रेम, पण शेवटी आपलं आपला देहसुद्धा त्यांनी स्मरणातील पतीच्या चरणावर वाहिला. म्हणजे ते तुळशीपत्र सुद्धा पतीचरणी त्यांनी अर्पण केलं, देहरूपी तुळशीपत्र. अशी ही कादंबरी अतिशय सुंदर आहे. त्यातलं वातावरण छान आहे, भाषा छान आहे, व्यक्ती व्यक्तिरेखा अतिशय सुंदर रेखाटलेल्या आहेत. आज आपण त्यांनी जे काही दिव्य केलं त्या जोरावर मिळालेल्या स्वातंत्र्यामध्ये आपण मोकळेपणानं राहतो. आज आपण तुम्ही विचार करा, आपण एज आपलं ज्या आहे त्याचा विचार नका करू, पण ही पुढची पिढी काय आहे, थोड्या कुठे इकडे भौतिक गोष्टी कमी बिमी पडल्या की लगेच त्यांची कुरकुर सुरू होते. त्या कुरकुरीचं रूपांतर चिडचिडीमध्ये होतं आणि मग असं वाटतं काय अन्याय झालाय.
एक गोष्ट नाही कमी नाही पडून चालत. आणि मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी ही कादंबरी तर वाचाच, पण तुमच्या घरी लेकी सुना ज्या कोणी असतील तर त्यांना सुद्धा सगळ्यांना ही कादंबरी वाचायला सांगा. अतिशय वाचनीय अशीच आहे. त्यामुळं सगळ्या पुढच्या पिढीतल्या मुलीबाळींनी ही कादंबरी नक्की वाचा. आणि हे काय जे आत्ताचं काय जे त्यांची उणीव आहे त्या उणीवेवर मात करायचं सामर्थ्य त्यांना या कादंबरीतून मिळेल. धन्यवाद.